अं, मी काय म्हणून राहिली, जा म्हटलं पाचशे सहाशे रुपये बाजारात जायचं ना. बाजाराच्या पुढे संपला म्हटलं घरी हिरा भाजीपाला काही राहिलं नाही. लसण, कांदे, टमाटे आणायला लागतात. एक वेळ होत घरी.
अरे मी आता वाटते बोले मागच्या हप्त्यात झाला होता वाटते बाजार मी आहे ना. मी गेलो होतो बाजारात तर आणला तर नाही बाजार सगळा. कांदे आणले होते, टमाटे आणले होते, वांगे, आलू सर्वच तर आणलं होतं. संपलीच ते एका हप्त्यात संपून टाकलं ते शांत ते. काय बिचारे. हा.
मग काय तुमचं म्हणणं काय आहे का हप्ताभर जा तुम्ही बाजार आणला, हप्ताभर स्वयंपाक नाही करू का? हं? आता स्वयंपाक केल्याशिवाय काही आहे का म्हटलं? कांदा घेतल्याशिवाय भाजी होते का? लसण टाकल्याशिवाय भाजी होते का? अरे वापर लागेल तेव्हाच खतम होईल ना. हा, कशी बोलता तुम्ही, समजत नाही मला. म्हटलं किती बाजार आणला तरी मग हप्त्याच्या वर चालत नाही.
बरं बरं ठीक आहे. मी सगळं तुझ्यापाशी पैसे देतो पाच सहाशे रुपये लागीन, दोनशे रुपये जास्त घेऊन जाय. आणि तुले जे जे पाहिजे ते नेऊन बाजारातून घेऊन ये. अजून म्हटलंच नाही पाहिजे काही संपलं ते संपलं म्हणून घरचं. त्या मनानं जाय. अजून मी जर गेलो तर तू म्हणतं अव हे राहिलं, हे नाही आणलं, अव ते ते सांगितलं तुम्ही ते नाही आणलं, असं होईल. मग तू जाय, तुला काय वाटते आण. हं?
बरं बरं जाते मी दोन तीन बायात माझ्यासोबत आणि त्या बायासोबत जातो म्हटलं मी बाजार घेऊन येतो. आता किती वाजले? दहा वाजू राहिले. आता अ- अकराच्या अगोदर पण जाते मी, उन्हीच्या अगोदर जास्त नाही तर बारा बारा वाजता ऊन लई लागते ना, तर मग त्याची जाईन बाजार गिजार पटापटा पटापटा करून घेईन आणि येत्याच घे ऑटो नाही लकलं काय वाटत नाही वापस येऊन जाईन. लकलं काय वाटते मला दोन एक वाजेपर्यंत थांबते, दोन तीन वाजेपर्यंत बाजार आहे पण सगळ्याचा, तर त्यासोबत त्या ऑटोत येऊन जाईन मी.
बरं बरं त्या मनानं जात जाय तू. आणि कपाटात नाही आहेत पैसे, सातशे आठशे रुपये घेऊन जाय. हं? आणि म्हटलं यादीनं म्हटलं काही खा प्यायला आणत जाय बरं. हा, जातो म्हटलं काही आणत नाही खायला तू. हं? भातकं इतकं लड्डू गिड्डू काही ना काही काही ना काही घेऊनच जा खाले. हा, वाटलं पाहिजे बाजार गेली तू म्हणून.
हो हो बरं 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 फोन लावीन मी तुम्हाला तिथे गेल्यावर, तुम्ही सांगा मला काय पाहिजे ते आणून देईन मी.
बरं बरं.
का बे हा कुठे फिरतो म्हटलं तू? शाळेत लागत नाही का? शाळेत नाही म्हटलं मास्तर लोक घरी येतात ना, आला नाही शाळेत नाही, आला नाही शाळेत नाही. शाळेत जात जाई ना, सांग का ना तू येतो शाळेत जात नाही म्हणून. हा जंगला जंगलात फिरत फिरत निरा.
अं, शाळेतले ते सर लोक लय मारतात, सर लोक ते शाळेतले, म्हणून आता म्हणत नाही शाळेत नाही. हा शाळेत काय कसं मी ते सर लोक म्हणतात कपडे घालून मारतात, मी अभ्यास कोणाला मारत राहतात, अं, सेमन लावून शाळेत मारत राहतात. मग काय करू शाळेत जाऊन मी? म्हणून मान मन लागत नाही शाळेत नाही.
मग मी घरी राहतो.
अबे शाळेत जात जाय ना, तर म्हटलं डबल आले पाहिजे सर लोक घरी, काय त्या भाऊ शाळेत नाही आला म्हण आला नाही म्हणून. आता म्हटलं रोज शाळेत जात जाय तू, नाही तर मी सुरू सोडून देतो शाळेत नेऊन. हा शाळेत जात जा म्हटलं, शिकणं बापा. काय असं चालवतो माझ्या ढोरं चालवतो का तू ढोरं ना? शिक्षण चांगलं प्लेयर लागतील ना नोकरीवर, नाही तर असंच आहे मग तुझं पण जीवन बैल चारणं ढोरं चारणं. तुला असं वाटते का?
हम्म, आता पाहिन मी पाहिन. आता आज नाही जातो मग मग आज नाही, उद्यापासून पाहिन मी, उद्यापासून, आजपासून नाही.
हा मग समजलं ना आता, उद्या नाही उद्या नाही परवा नाही तर नाही मग ते दिवस धकलत धकलत पुढे. हो लवकर, नऊ वाजले आता, पटकन होय तयारी गियारी कर शाळेतली, तुला नेऊन टाकतो मी शाळेत नाही आता. तर कसा आहे ते पाहतो मी, सर लोक सांगतो याले, दरवाजे बंद करा म्हटलं, गेट बंद करा तुमचं, मग कसं आहे ते पाहतो म्हटलं मी. हं? होय कर शाळेत नाही आंघोळ कर, काय ना किती काय काय झालं, कपडे घाला घालत नाही. हा तेच कपडे राहतो दिवसभर, चार चार पाच पाच दिवस आंघोळ नाही, निराच निरा कसं गिरा सगळं कायच नाही. मी लवकर आंघोळ करून म्हटलं पटकन आणि चल.
मामा पण ना या बाजारातले काय भेटे, बाया बुया हात निरा, बायाचे पैसे काय पैसे, माणूस घेतच पण दिसत नाही कोणी. हा कोणाचं पाकिट मारा. भाऊ म्हटलं टमाट्याचा काय भाव आहे?
टमाट्याचा भाव चाळीस रुपये किलो आहे, अर्धा किलो वीस रुपयाचे होतात. तर हे पहा तुम्हाला काय पाहिजे सगळंच आहे आपल्यापाशी. हा वांगी, कांद्याची पाल आहे, कोथमीर आहे, गोबी आहे, पत्तागोबी आहे, जे वाटते ते घ्या.
अं, ठीक आहे ठीक आहे मग. आणि टमाटे द्या बरं मग वीस एक रुपये टमाटे द्या अर्धा किलो, आणि पत्तागोबी, हिरव्या मिरच्या द्या पाच दहा रुपयाच्या, अद्रक, हा अजून लसण, कांदे दिसू राहिले मला, कांदे कांदे पण द्या. हा कांद्याचा काय भाव आहे म्हटलं, कांदे महाग झाले का?
नाही नाही, कांद्याचा भाव नाही वाढला, कांद्याचा भाव तोच आहे. ते पुढे आहेत ना कांदे घ्या ना, कांदे तुमच्या मनात निवडा तुम्ही आणि द्या. कांद्याचं चाळीस रुपये किलो आहे कांद्याचा भाव आहे.
हो का, बरं बरं ठीक आहे ठीक आहे. मग करा पटापट भाव घेऊ. आणि लसण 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 दिसू राहिले मग, लसण कुठे? हा लसण काही आहे नाही का मग तुमच्यापाशी?
नाही बा, आम्ही तर नाही आणलं लसूण बिसून. लसणाचा भाव माहिती आहे का तुम्हाला? हा लसणाचा भाव माहिती आहे का म्हटलं किती महाग झालं लसूण? लसूण खाणं, लसूण म्हटलं लय महाग भाव झाला म्हटलं, मार्केटमध्ये भाव लय वाढला आणि बाजारात भाव लय वाढला म्हटलं मार्केटात नेतनी लसणाचा. सोन्याच्या भावाने विकू राहिले म्हटलं लसूण, सोन्याच्या भावाने घेऊ राहिले विकत.
हा एवढं काय, जसं झालं लसण तीस रुपये पाव नाही तर चाळीस रुपये, हा जसं सत्तर रुपये पाव झाला असन लसण. हा एवढं थोडी झाला असेल सोन्याच्या भावानं महाग लसण पण. लसण काय?
मावशी म्हटलं थोडी म्हटलं बाहेर निघत जा म्हटलं तू, नाही तर म्हटलं लसणाचा भाव माहित आहे का म्हटलं आता या टाइमी हे सत्तर ऐंशी रुपये नाही आहे भाव म्हटलं, पाव पावभर म्हटलं लसण एकशे दहा रुपयाचं उरायला, तर एक किलो लसण पाचशे पाचशे रुपयाचं चालला म्हटलं होत.
अरे बापरे, काय बोलतो म्हटलं राजा, हा काय बोलायला म्हटलं तू, लुटमार चालू आहे का म्हटलं इकडे?
सोन्याचा भाव विकला का? सोनं विकू राहिला म्हटलं तू, लसूण विकू राहिला, काय विकू राहिला हा? एवढा भाव आहे का रे म्हटलं काही पण हा? म्हटलं अं, महिना एक मला वाटते तीन महिने झाले म्हटलं मी आले बाजारात मी, एवढा भाव थोडी झाले मला तीन महिन्यात मी हा? काय बोलतो म्हटलं बच्चा तू हा? सोनं विकला सोनं विकणं म्हटलं भाजीपाला बंद कर म्हटलं दुकान तू हा. सोनं दुकान लाव म्हटलं बाप्पा, सोनं विकला सारखं भाव झाला म्हटलं तू तर हा, एवढं सोनं मागणे वाटतं मला तर.
अहो मावशी, तू जिथं जाशील ना तिथं तेच आहे म्हणणार. हा, तिथं लसण दिसणार ना तुम्हाला म्हणणार डायरेक्टच पावभर लसण एक एकशे दहा रुपयाचं होईल. तर म्हटलं लसण म्हटलं तुम्ही कुठे पण फिरसान ना, पुरा बाजारात नाही फिरसान ना, मग तोच भाव भेटेल. तुम्ही सहा वाजेपर्यंत आता का दहा वाजेपर्यंत थांबा रात्रीच्या, तुम्हाला भाव कमी दिसेलच नाही लसणाचा.
काय ना बाई, हा म्हटलं आम्हालाच पण म्हटलं कसं पुरवला हा. म्हटलं आपण म्हटलं तीन महिने झाले मग आणले मान्य आहे बाजारात फिराले, बाजार गिजार घ्याले, तर हा आम्हालाच काय ना काय म्हणते ए, एवढं लाग एवढा महाग झाला का लसूण हा? एवढा महाग झाला का म्हटलं लसूण? हो मावशी, तेव्हा मला घ- गावातल्या बाया सांगत होते लसूण महाग झाला, लसूण महाग झाला, पण मी काही एवढं लक्ष दिलं नाही कामावर त्याच्याला. आता मला वाटलं नाही लसूण एवढा महाग, बापा लय झालं ना महाग. तर म्हटलं बिना लसणाची भाजी कशी करा म्हटलं का हा, एका टाईपची म्हणजे बिना टमाट्याची भाजी होऊ शकते ना टमाट्याची, म्हटलं ते बिना लसणाची भाजी कशी काय करा, कांद्याची न- टमाट्याची वरक पारक करून द्या का म्हटलं, कसं काय होईल म्हटलं. हा लसण भाव वाढला तर कायच करा कसं करा म्हटलं, समजून आलं नाही. हो ना मा माय तर म्हटलं लसणाशिवाय आणि कां- कांदा टमाट्याशिवाय भाजी होत नाही. हा माय कसं होईल हा विचार पडला मला तर आता. हा लसूणच घेतला म्या तर अर्धा भाजीपाला माझा असं जाईल ना म्हटलं घ्यायचं बाकी लसूण घेतलं त्यांना तर. हा मले म्हटलं त्या भा- काकानं मले फक्त सातशे रुपये दिले, मला पुरा बाजार घेऊन ना म्हणे तुला काय काय पाहिजे तर, म्हटलं लसूण घेऊन घेईन अर्धा बाजार काय तसाच करून घेईन म्हटलं. मग काय घ्या आणि काय घ्या मग हा विचार पडून म्हटलं सुचत नाही मग म्हटले ए रायकच म्हणले एवढा मोठा उलचाक लसण झाले एवढं महाग काय म्हटलं. अरे बाप्पा घेऊ का नाही बाप्पा लसण, आपलं जाऊ रे बाप्पा गावात नाही आपलं स्वस्ता भेटून नाही आपल्याला. काय तर मा भाव गावात नाही जास्त अशीन त्यापेक्षा इथून घेतलं काय करू समजून राहिलं नाही का बाप्पा. अं, बाबू रे म्हटलं पत्तागोबी पत्तागोबी दे आणि मिरच्या दे म्हटलं लवकर पटापट. अं, वीस एक रुपयाची मिरच्या दे, पत्ता पत्तागोबीची गड्डी दे, एक फुलगोबी दे आणि निंबू दे बरं. बरं बरं ठीक आहे ठीक आहे देतो देतो. तुम्हाला काय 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 किती किती पाहिजे सांगा. अं, निंबू दे मला वाटते वीस एक रुपये ना बाजून, मिरच्या दे वीस रुपयाच्या आणि हे पत्तागोबी फुलगोबी गड्डी दे. बरं बरं म्हणजे वीस रुपयात लिंबू आणि मिरच्या वीस रुपये चाळीस, तीस रुपयाची गड्डी पत्तागोबी फुलगोबी साठ रुपये तिथं. अं, मग होऊन जाईल वाटतं मला सहा शंभर रुपये होऊन जातात. तर शंभर रुपयाचं तुम्हाला बांधून देते सगळं आहे ना हे चार आयटम.
अरे बापा, शंभर रुपये झाले का बापा बापा बापा, तीस रु वीस रुपये दहा रुपयाची गड्डी म्हटलं तीस रुपये झाली खरं आता. हा म्हटलं पहिले इले पंधरा रुपयाला कोणी उगते ना म्हणे. हा आता म्हटलं एवढी तीस एवढी महाग झाली का रे? अरे देवा, आता म्हटलं भाजीपाला बाजारात नेणं म्हणजे मुश्किल झालं. काय घ्या काय नाही घ्या विचार पडत आता. हा एवढा भाव झाला तर काय बापा, बाकीचा पुढचा भाव तर विचारलाच नाही. आता बाजारात नाही आले मी. आता काय रे बापा, म्हटलं घरी म्हटलं मी आज चारशे रुपये आणले, काय घेऊन काय नाही आज विचारच पडला. अरे तर शंभर रुपये चालले जाईन तर बाकीचा बाजार काय करू मी? अरे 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 देवा, बाई एवढा भाजीपाला महाग झाला. मी आज अजून आणले असते पैसे घरी तर पुरलेच नाही म्या. मला म्हणत होते बरं जास्त पैसे घेऊन नाही घेऊन जाय, मी ऐकलं नाही. आता काय करू, कायच करा बाप्पा. अं, थांबा बरं नंतर घेतो, मला घेऊन नको आता काही, तर मी अजून बाजारात फिरून येईन तर त्यापासून घेऊन चले जाईन. बरं बरं मावशी, तुझ्या मनानं.
काय विचार झाला मग, देऊ का बांधून? हा बांधून देऊ का म्हटलं?
थांब रे राजा, काय म्हटलं तू? हा काय म्हटलं हे? थांब ना तू, मला विचारतो कोणते घेऊ का नाही तर. तू तू लावून आला, तुला काय विकास काम आहे, पण आम्हाला घरी जाऊन दोन बोलणे जास्त ऐकायला लागते ना, तुला काय आहे? थांब ना, विचारतो कोणते घेऊ का नाही तर. अं, तोपर्यंत मला वाटतं तू टमाटे गिमाटे मिरच्या आणि वांगे कारले आलू हे ते बांधून ठेवते एक किलो. बाकी पाहते मी काय करायचं आहे तो. तोपर्यंत लसणाचा तर विचारच पडला लसण घेऊ का नाही तर. काय करू जाऊ दे, मग एक काम कर, हे बांधून दे तू आणि बाकी अजून फिरतो बाजारात नाही. अजून भाव तर कमी असेल बाजारात नाही, काही ना काही तरी थोडं एक दहा वीस रुपये तरी कमी, पन्नास रुपये कमी करून मी घेऊन घेईन तिथं. अरे मी तुला बसून म्हटलं अं, दहा रुपये वीस रुपये असेल ना भाव, म्हटलं लसूण थोडा कमी कर ना, ते ना मला पन्नास एक रुपयाचा, पन्नास सातशे सत्तर रुपये घे ना. हा भाव कमी करतो थोडा, एक वीस एक रुपये एक्स्ट्रा घे तू.
मावशी म्हटलं तू मला किती पण देशील ना तर भाव म्हटलं तेव्हा तेव्हाच राहील. तुले तू एक्स्ट्रा दे काय वीस रुपये काय तुले पावभर लसण एकशे दहा रुपयाचं पडेल.
अरे बाप्पा, विचार पडला मला वाटते आधीच ताप येऊन जाईल मला, तब्येत खराब होऊन जाईल काय गं. बाप्पा बाप्पा, सोनं घे सोनं घ्या का लसूण घ्या, आता हा विचार पडला. एवढं लसूण महाग उगा तर म्हणे दहा दवाखान्यात भरती मला लागेल असं तसं असं राहील तर. हा काय करा बापा, हा हा समजेल ना तुझं. अं, देते देते बरं पाव भरलं सोबत देऊन दे.